नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. मुंजवडी तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक झालेली आहे. अतिशय चुरशीने झालेल्या या निवडणुकीमध्ये राजे गटाच्या सौ उषा मालोजी येडे यांची या ठिकाणी बहुमताने निवड झालेली आहे. 10 पैकी तब्बल 6 मतं घेऊन या ठिकाणी त्यांची सरपंचपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. तर विरोधी गटाच्या उमेदवार मंगल बंकट पवार यांना 4 मतदान या ठिकाणी पडलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाची सत्ता असलेल्या या ग्रामपंचायतवरती या अगोदर बेबीताई विठ्ठल घाडगे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी रिक्त झालेल्या सरपंचपदी आज उषा मालोजी येडे यांची या ठिकाणी बहुमताने म्हणजे 6 विरुद्ध 4 अशा फरकाने या ठिकाणी विजय होऊन सरपंचपदी या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. या निवडणूक प्रसंगी मंडल अधिकारी ज्ञानेश्वर सोनवलकर यांनी या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या ठिकाणी काम पाहिलेले आहे. तर त्यांना या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी विलास डंगाले तसेच गाव कामगार तलाठी यादवांना यांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे. मुंजवडी ग्रामपंचायतची सदस्य संख्या 11 असून या ठिकाणी एक सदस्य या निवडणुकीदरम्यान गैरहजर राहिलेले आहेत. या निवडीनंतर राजे गटाच्या सरपंच उषा मालोजी येडे यांची या ठिकाणी राजे गटाच्या सरपंच म्हणून या ठिकाणी निवड झाली आहे. या निवडीनंतर या येथील ज्येष्ठ कार्यकर्ते आप्पासाहेब वाघमोडे यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
खरं तर ह्या सरपंच पदाची निवडणूक गेले 2 महिने लोक उत्सुकतेने वाट पाहत होते आणि ही प्रक्रिया इतक्या सुलभतेनं आज या ठिकाणी पार पडली. कदाचित सगळ्यांना थोडंसं आश्चर्य वाटलं होतं की बिनविरोध होईल, परंतु शेवटी विरोधकांचा तो अधिकार आहे, त्यांनाही त्यांचा <coughs> अधिकारापोटी त्यांनी त्यांचा अधिकार त्यांनी या ठिकाणी दाखवला. परंतु अटीतटीच्या निवडणुकीमध्ये राजे पुरस्कृत आमच्या मुंजवडी गावचा स्थानिक पॅनल ओम खोलेश्वर पॅनल यांच्या वतीनं जे मागच्या 2020-21च्या पंचवार्षिक निवडणुकीत 6-5 अशा फरकानं आमच्या पॅनलच्या सत्तेत पॅनल सत्तेत आला 6-5 या फरकानं आणि गेले सलग 10 वर्ष या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ओम खोलेश्वर पॅनल सत्ता आहे. आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये पहिले 2 वर्ष जो काय कार्यकाल का आमच्या गटनेत्यांनी ठरवून दिला होता त्याप्रमाणे या ठिकाणी सौ स्वाती कदम यांना पहिली 2 वर्ष देण्याचं त्यांच्या कर्तृत्वावर आणि त्यांच्या मेरिटवर ठरलेलं होतं. आणि त्यानंतरची 2 वर्ष बेबीताई घाडगे यांनाही त्यांच्या स्वकर्तृत्वावर आणि राजकीय अनुभवावर त्यांना ही संधी देण्यात आली होती. आणि बेबीताई घाडगे यांनी मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी आपला कार्यकाळ संपताच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा या शासकीय कार्यालयाकडे सुपूर्द केला होता आणि त्याप्रमाणे आजची ही नवीन सरपंच निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी अतिशय हसत खेळत चांगल्या वातावरणात पार पडली. परंतु राजकीय विरोधक हा असावाच लागतो आणि त्याप्रमाणे विरोधकांनी त्यांचा फॉर्म भरला, परंतु त्यावेळी 11 उमेदवारापैकी एक उमेदवार गैरहजर राहिला आणि 10पैकी 6 मतांनी आज ह्या उषाताई मालोजी येडे या ठिकाणी सरपंचपदी त्यांची एक मतानं निवड झाली आणि विरोधी पक्षाला फक्त 4 मतं पडली. त्यामुळं मी पुन्हा आमच्या संपूर्ण ग्रामपंचायतच्या सदस्य, उपसरपंच आणि ग्रामस्थांच्या वतीनं उषाताई येडे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद वाघमोडे साहेब. निश्चितच या ठिकाणी खरं तर अतिशय चुरस निर्माण झाली होती, कारण सरपंच पदासाठी 2 उमेदवारांनी या ठिकाणी फॉर्म दाखल केला होता. मात्र 11 पैकी एक सदस्य गैरहजर राहिले आणि या ठिकाणी अखेरपर्यंत मतदानावरती गेल्यानंतर या ठिकाणी निवडणूक घेण्याचं ठरलं. यानंतर प्रत्यक्ष 2 वाजता बैठक सुरू झाली आणि मंडलाधिकारी ज्ञानेश्वर सोनवलकर यांनी ही निवडणूक या ठिकाणी पार पडली. यापैकी राजे गटाच्या उषा मालोजी येडे यांना 11 पैकी तब्बल 6 मतदान मिळालं, तर विरोधी उमेदवार असलेल्या मंगल बंकट पवार यांना जेमतेम 4 मतदान मिळालं. यामुळे मुंजवडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी राजे गटाच्या सौ उषा मालोजी येडे यांची बहुमतानी या ठिकाणी निवड झाली आहे. निवडीनंतर सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गुलालाची उधळण केलेली आहे आणि राजे गटाच्या विजयाचे या ठिकाणी त्यांनी घोषणा केलेल्या आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी मुंजवडी, तालुका फलटण.
श्रीमंत संजीव राजेंचा.